नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हुपरीत बनावट दारू निर्मिती करणाऱ्या अड्ड्यावर छापा, तिघा आरोपींना एक दिवसांची पोलीस कोठडी. रेंदाळ येथील अंबाईनगरमधील एका हॉटेलच्या पाठीमागे बंदिस्त पत्र्याच्या शेडमध्ये बनावट दारू निर्मितीच्या अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला. यामध्ये कालबाह्य झालेले देशी दारूचे बॉक्स, मोकळ्या बाटल्या, दारू तयार करण्यासाठी लागणारे स्पिरिट, दोन वाहने, मोबाईल असा 25,40,000 रुपयांचा साहित्य जप्त करण्यात आलं. या प्रकरणी वसंतराव धनाजी पाटील वय 52, अरुण भाऊ बुरुंगले वय 32, आमिर सज्जन शिकलगार वय 44, सर्व राहणार हुपरी या संशयित तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. संशयित आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या या धडक कारवाईनंतर बनावट दारू विक्री करणारे रॅकेट उघडकीस आल्याने बार चालकाचे धाबे दणाणले आहे. या छाप्याची व्याप्ती मोठी असल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी कर्मचारी दिवसभर या ठिकाणी ठाण मांडून होते. मुदत संपलेल्या दारूमध्ये स्पिरिट मिसळून ती पुन्हा बाजारात आणण्याचे प्रयत्न सुरू होता. अज्ञातांनी याबाबतची माहिती एक्साईज विभागाला कळवली होती. त्यानुसार एक्साईजच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकला असता हा प्रकार समोर आला. पथकाने या ठिकाणी स्पिरिट, दोन दोन वाहने व मोबाईल असे 25,40,000 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आलं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.